Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
राहुरी तालुक्यातील वडनेर येथील शेतकऱ्यावर बिबट्याने हल्ला केल्यानंतर चोवीस तासाच्या आत एक बिबट्या पिंजऱ्यात जेरबंद झाला असता काल रात्री अकरा वाजता दुसरा बिबट्या पिंजऱ्यात अडकला. याचवेळी आणखी एक भला मोठा बिबट्या पिंजऱ्याच्या बाहेर उभा असल्याचं दिसून आलंय. वडनेरचे शेतकरी शोभाचंद गव्हाणे बिबट्याच्या हल्ल्यात ठार झाल्यानंतर वन विभागाने या भागात पिंजरे लावून बिबटे पकडण्यासाठी मोहीम सुरू केली. शेतकऱ्यास ठार केलेल्या घटनास्थळी पिंजऱ्यात सोमवारी रात्री एक बिबट्या जेरबंद झाला. स- सदर ठिकाणाहून अवघे पाचशे फूट अंतरावर लावलेल्या पिंजऱ्यात मंगळवारी रात्री पुन्हा एक बिबट्या अडकला गेला. यावेळी या पिंजऱ्याच्या बाहेर अजून एक भला मोठा बिबट्या बराच काळ उभा असल्याचं दिसून आलं, तर शेतात एक बिबट्या आढळून आला. दरम्यान सदर ठिकाणी वन विभाग अधिकारी व कर्मचारी तसेच स्थानिक नागरिक किरण गव्हाणे, महेश गव्हाणे, अशोक गव्हाणे व शेतकरी उपस्थित होते. वडनेर भागात आणखी बरेच बिबटे असून वन विभागाकडून त्यांना पकडण्यासाठी युद्ध पातळीवर प्रयत्न सुरू आहेत.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.